CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, डॉक्टर पराग संचेती. हाडांचा आजार हा सर्वच कुटुंबचा जिव्हाळ्याचा विषय बनलेला आहे. ज्येष्ठ व्यक्तींच्या हाडांच्या अनेक समस्या उद्भवतात. वय वाढताना या समस्या वाढू लागतात. यासाठी लवकरच काळजी घेतली तर ह्या आजार टाळता येतात. विशेष मन किंवा गुडघ्यांच्या समस्या असतात. हाडांच्या आजाराबाबत पुण्यातील संचेती हॉस्पिटल केवळ राज्यातच नव्हे तर जगातील पातळीवर प्रसिद्ध आहे. सध्या हॉस्पिटलच्या अत्याधुनिक नवीन संचेती ॲडव्हान्स ऑर्थो केअर हॉस्पिटल green smart आणि हायटेक बारामती इमारतीचे काम पूर्ण झालेले असून 3 मजले भूमिगत पार्किंगची राखीव आहे. Ortho spine, neuro surgery, robotic गुडघे आणि कुआरपण रोबोट टू ऑर्गन सर्जरीयासह 18 हायटेक ऑपरेशन थिएटर असणार आहेत. वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असताना प्रत्येकाने सेवाभाव ठेवला पाहिजे. रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा, असे वीरेश्वर महाराज सभागृह येथे सायंकाळी 6 वाजता पत्रकार परिषदेत बोलताना संचेती हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर पराग संकेत यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, पाठीच्या शस्त्रक्रियांच्या मानसिक भीतीपासून मुक्त होणे आवश्यक आहे. कदाचित माहीत नसेल, परंतु बहुतेक सामान्य बँकेच्या शस्त्रक्रियांमध्ये पाठीचा कणा समाविष्ट असतो. त्याचे अध्ययन मी शस्त्रक्रिया उपकरणे, इमेजिंग उपकरणे आणि मॉनिटरिंग करणे, सर्जनला मणक्यामध्ये अभूतपूर्व प्रवेश केल्याने दृश्य प्रदान करताना त्यामुळे मणकेची शस्त्रक्रिया अधिक सुरक्षित होते. पाठदुखी टाळण्यासाठी शस्त्रक्रिया आणि जीवनशैलीतील बदलांविषयी भीती दूर करण्यासाठी त्यांनी जागृती करणे गरजेचे आहे. घरातून दीर्घकाळ काम केल्यामुळे अनेक लोकांमध्ये मणकेच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. हे अतिशय आवश्यक आहे. आपण आपल्या शहरांनी दिलेली चिनी समजावून घेणे आणि समस्या वाढण्यापूर्वी सुधारणा कृती सुनिश्चित करण्यात आवश्यक आहे. पाठीच्या दुखण्यावर बराच काळ उपचार न केल्यास कॉईल स्टेनोसिस सारख्या परिस्थितीत विकसित होतात आणि वारंवार पाठदुखीसाठी इतरांनी घटक जबाबदार आहेत, असे प्रतिपादन संचेती हॉस्पिटलचे प्रसिद्ध मेंदू व मणका विकार तज्ज्ञ डॉक्टर विलार यांनी केले. बोन बँक हे जीवित किंवा जीवितहानी झालेल्या व्यक्तींकडून मिळालेल्या हाडांचा साठा असतो. रक्तबँकच्या असे रक्ताची कमी असलेल्या रुग्णांना रक्ताचा प्रोडक्ट करतो, तसेच बोलची गरज असताना हाडांचा पुरवठा करण्यास सक्षम असणे, असेही त्यांनी सांगितले. संचेती रुग्णालयामध्ये डॉक्टर पराग संचेती यांच्या नेतृत्वाखाली 2 बँक सुरू करण्यात आली आहे. या बँकेचे प्रमुख डॉक्टर पराग संचेतीच आहेत. हाडांची कमतरता भरून काढण्यासाठी अशा बँकेतील हाडे अत्यंत उपयुक्त असतात. त्यामुळे अपंगत्वावर मात करण्यास मदत होते. गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होण्यास मदत होते. ही संकल्पना महाराष्ट्रातील संचेती रुग्णालयात प्रथम सुरू करण्यात आली. ही अनोखी आहे. यापुढे बऱ्याच रुग्णांना फायदा होईल, असे प्रतिपादन डॉक्टर दर्शन सोनवणे यांनी केले.
डॉक्टर पराग हे डॉक्टर के. संचेती यांनी सुरू केलेले महान मानवतावादी कार्य सुरू ठेवत आहेत, असे प्रतिपादन डॉक्टर चेतन सुर्वे यांनी प्रोजेक्टचे chairman, rotary club of Mahad यांनी केले. या पत्रकार परिषदेसाठी डॉक्टर प्रमोद भिलारे, डॉक्टर दर्शन सोनवणे, डॉक्टर चेतन सुर्वे, रोटरी क्लबचे अध्यक्ष अरुण गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अरुण गावडे यांनी सांगितले की आज होणाऱ्या संचेती हॉस्पिटलच्या मोफत शिबिराचे उद्घाटन आपल्या संचेती हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर पराग संचेती पण आमदार भरोसा गोगावले यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी महाशहरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन अरुण गवळी यांनी केले. या कार्यक्रमास डॉक्टर श्रीकांत रानडे, डॉक्टर बावस्कर, डॉक्टर नितीन देशमुख हे उपस्थित होते.